मासिक धर्माबद्दल स्वामी काय सांगतात? आयुष्याच कल्याण करणारे स्वामींचे विचार. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन पेजमध्ये. मित्रांनो, अक्कलकोटमध्ये स्वामींच्या रोज दरबार भरत असे. स्वामी भक्त अक्कलकोटमध्ये येत असतात. स्वामी बावीस वर्ष अक्कलकोटमध्ये वास्तव्यास होते. या कारकिर्दीमध्ये सोळा ओल्याला त्यांनी कधीच महत्त्व दिले नाही. स्वामींना या सर्व गोष्टींची अत्यंत चीड होती, राग होता. स्वामीचा दरबार भरला वरती अनेक भक्त येत आणि त्यांच्या समोर डोकं टेकवून जात, स्वामींचे दर्शन घेत आणि स्वामी सुद्धा त्यांना खूप आशीर्वाद देत. परंतु जर का एखादी अडचणीत असलेली स्त्री दुर्गुण गर्दीत बसून आपल्या दर्शन घेते असं दिसते, तेव्हा स्वामी स्वतः उठून त्या बाईकडे जात आणि तिला आपल्या हाताने प्रसाद भरवत असतात. विटाळ शब्दा त्यांना अत्यंत राग होता. स्वामी म्हणत, बाई आहे आई कधीच विटाळशी होत नाही. अरे तुम्ही सगळे हरामखोर आहेत. जिल्ह्यातील तुम्हाला जन्म दिला तिला तुम्ही घरातून बाहेर बसवता, असे शब्द स्वामी आपल्या भक्तांना बोलत असतात. मित्रांनो, स्वामींना या सर्व गोष्टींचा अत्यंत राग होता. या संदर्भातली एक गोष्ट आज आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर स्वामी भक्त चोप्रा महाराज आपल्या सर्वांना माहिती देत आहेत. तर गोष्ट अशी आहे की एकदा चोप्रा महाराजांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा करायचा संकल्प केला होता. रीतीप्रमाणे रीतीप्रमाणे चोखा महाराज पूजेसाठी स्वामींची परवानगी द्यावी म्हणून मठामध्ये पोहोचले. स्वामींना चोप्रांनी नमस्कार केला. चोप्रा यांनी आपल्या संकल्पाबद्दल सर्व काही स्वामींना सांगितलं आणि स्वामींची परवानगी मागितली. चोप्रा महाराजांचं बोलणं ऐकून स्वामी सुद्धा खुश झाले. चोपा महाराजांना म्हणाले की छोट्या सत्यनारायण घालतो, छान जेवण मात्र मिळणार. चोपा स्वामींचे बोलणे खुले झाले. चोपडा स्वामींची आज्ञा शिरसा वंद्य मानली आणि प्रसन्न मनानं ते घरी परतले. त्यानंतर त्यांनी कुटुंबाशी चर्चा करून पुढील महिन्यातला योग्य मुद्दा पूजेसाठी ठरवला. पूजेची यथासांग तयारी करण्यात आली. चोपडाचं संपूर्ण कुटुंब त्यात गुंतून गेले. त्यानंतर पूजेचा दिवस उजाडला. प्रसादाची काहीच तयारी करायची नाही म्हणून सोपान महाराजांनी मनशा थोडीशी अस्वस्थ होती. परंतु साक्षात स्वामी प्रसाद जाणार म्हटल्यावर ती प्रश्नच नव्हता. अक्कलकोटमध्ये साडेकर म्हणून स्वामी भक्त होते. पूजेच्या बरोबर तेरा दिवस अगोदर साडेकर यांचे वडील वारले आणि पूजेच्या दिवशी त्यांचा तेरा होतो. इकडे स्वामींना तेरा जेवायचं जेवायला कसं बोलवायचं म्हणून साडेकर द्विधा मनस्थितीमध्ये होते, तर दुसरीकडे चोप्रा महाराजांची पूजा संपत आली होती.
हे पाहून स्वामींनी आपल्या एका भक्ताला पाठवून साडेकर यांच्याकडून तेराव्याचे जेवण मागवून घेतलं. ते जेवण घेऊन स्वामी स्वतः जेवण घेऊन घरी गेले आणि सत्यनारायणाच्या पूजेला स्वामीने तेराव्याच्या जेवणाचा प्रसाद दाखवला. सर्वांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी दिला. सगळे मुकाटपणे जेवले. स्वामी समोर बोलायची कोणाची हिंमत झाली नाही. मित्रांनो, अशी एकशे सोळाची गोष्ट आपल्या राजा कसबेकर नावाची स्वामींचे एक भक्त होती. एके दिवशी तिच्या मनामध्ये गुरुचरित्र सप्ताह मांडण्याची इच्छा उत्पन्न झाली. उद्यापासून सुरुवात करावी यासाठी विचार करत होती. परंतु तिच्या समोर दोन अडचणी होत्या. एक म्हणजे दुसऱ्या दिवशी अमावस्या होती आणि दुसरे म्हणजे तिची मासिक पाळी सुद्धा त्याच आठवड्यात येणार होती. त्यामुळे काय करावं या विचारात राधा पडली. आता काय करावे, यावर उपाय काय, असं म्हणून ती विचार करू लागली आणि शेवटी तिकडे जाऊन स्वामींना विचारायचं ठरवलं आणि ते स्वामी पोहोचली. मठामध्ये गेल्यावर स्वामी नमस्कार करून काही विचारायच्या आतच स्वामी तिच्यावर गरजले. राजे, हे अडचण आम्हाला तुमच्या लोकांसाठी असं काही नाही. तुमच्याकडे दहा समीक्षे स्वच्छ आणि लखलखीत आहे. जा, जाऊन गुरुचरित्र पाच वाचण्या अगोदर माझ्यासाठी पेलाभर दूध ठेवायला विसरू नकोस आणि वाचून झालं की पिऊन टाकतो. अडचण बच्चन काही नाही, जाऊ. स्वामींचा उपदेश ऐकल्यानंतर राधा तिथून निघून गेली. त्यानंतर स्वामी सांगितल्याप्रमाणे तिने गुरुचरित्र पारायण मोडलं मांडलं. पेलाभर दूध स्वामीसाठी ठेवलं. तिचा सप्ताह सुरळीत पार पडला आणि उद्यापनाच्या दोन दिवसानंतर तिची मासिक पाळी पुन्हा सुरू झाली. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींना सुद्धा विटाळा या गोष्टीचा प्रचंड राग होता. स्वामी अनेक लीला दाखवून भक्तांच्या मनातला अंधविश्वास, अंधश्रद्धा धुडकावून लावत होते. स्वामीने आपल्या भक्तांना नेहमी मार्गदर्शन करताना अशा प्रकारच्या अंधश्रद्धेवरती पहा केले आहेत. या कलियुगामध्ये चमत्काराशिवाय नमस्कार नाही हे तत्व ते पूर्णपणे जाणून होते. म्हणूनच त्यांनी आपल्या रंजल्या गांजल्या भक्तांसाठी चमत्कार केली. परंतु प्रामुख्याने त्यांचा भर होता तो म्हणजे समाज सुधारणार आणि समाज प्रबोधना. बँकांचा कोंबड्याचा बळी देऊन देवरा प्रसन्न करणे त्यांना अजिबात मान्य नव्हता. पण खेळण्यासाठी किंवा मनोरंजनासाठी जरी हातात पत्ते घेतले तरी देखील त्यांना सहन होत नव्हता. दगडाला शेवग फासून गोरगरिबांना फसवणाऱ्यांना फसवणारे चित्र त्यांनी नेहमी टीका केलेली आहे. एकदा तशाच प्रकारे शेवग फासून देव म्हणजे दगडावरच त्यांनी लघुशंका केली. असे आपले स्वामी कायमच अंधश्रद्धेवर प्रहार करत राहिले. म्हणूनच मित्रांनो, श्रद्धा आणि विश्वास ही दोन्ही भक्तीचे रूप आहे. किंबहुना फक्त मध्ये श्रद्धा आणि विश्वास हे दोन रंग मिसळलेले आहेत. परंतु भक्ती, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील सीमारेषा खूप पुसट आहे असे स्वामी सांगतात.
म्हणूनच आपली श्रद्धा केव्हा कशी अंधश्रद्धेमध्ये बदलेल हे लक्षात सुद्धा येणार नाही आणि म्हणूनच म्हणतात ना, श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी.